मंत्री Chhagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा ओबीसींसाठी रिंगणात उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेस ज्या पद्धतीने अनुसूचित जाती आणि जमातींना निधी मिळतो तसा निधी ओबीसींना मिळत नसल्याचं Chhagan Bhujbal यांनी वक्तव्य केलंय. OBC कोट्यातून मराठा आरक्षण देता येणार नाही असंही पुन्हा एकदा Chhagan Bhujbal यांनी सांगितलंय.
दिल्लीमध्ये आलेले आहेत, मोदी साहेब पुन्हा आलेले आहेत परत, तर आपण त्यांच्यापुढे पण मागणी केली पाहिजे की ही जात गणना जी आहे, आता नितीश कुमार पण त्यांनी ती केलेली आहे, त्यांचा सुद्धा तसा आग्रहच आहे. तर ही जातीय जनगणना जर केली तर या OBCच्या बाबतीमध्ये प्रकाश पडेल, लोकसंख्या आणि त्यांची परिस्थिती काय आहे ती.